हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुरु सॉरी आज आहे सोमवार, ते गुरुवारच आलं तोंडामध्ये. तर आज आहे सोमवार, त्याच्यामुळे आज मी केलेलं आहे व्हाईट कलरची साडी वेअर. तर पाहू शकता इकडे सगळं आमचा बॅगेतला पसारा पसारा पडलेला आहे, जे की आता माहेराला आलं म्हणजे कपडे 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 झाले सगळे. तर आज आम्ही महादेवाला पण जाणार आहोत, ते तुम्हाला मला पुढं दाखवीनच मी. पण आता सकाळचे वाजले आहे जवळपास आठ वाजले, मस्त अशी आंघोळ वगैरे झाली. तर ही साडी माझ्या मम्मीची आहे, जी की मी वेअर केली आहे व्हाईट कलरची. आपल्या गावाकडं असलं मी काही जास्त घालत नाही, कारण की इथं कसं आपलं काम वगैरे नसते, आपल्या घरी आपल्याला काम करावंच लागतं. त्याच्यामुळं मग मी व्हाईट कलरची साडी घातली. आणि चला तर मला देवपूजा पण करायची आहे. हो चला, मुलांना आजी त्यांची म्हणजे माझी मम्मी आंघोळ वगैरे घालते. तर चला मस्त अशा आता देवपूजा वगैरे करून घेऊ आपण. तर चला,
तर इथं पाहू शकता, इथं करायची तुम्हाला देवपूजा. त्याच्यामुळे मी बाहेरून पाण्याचा कलश वगैरे भरून आणला होता. आणि तर रांगोळ वगैरे ही जुनीच होती, ती पण मी नंतर नवीन रांगोळ वगैरे काढणार होती. पण सगळ्यात अगोदर मी म्हणलं चला अगोदर देवाला आंघोळ घालावी. आणि असं काय आहे आमच्या मम्मीच्या इथलं देवघर वगैरे म्हणजे असं काही नाही आहे, जसं आहे तसं आहे. तर तर मी देवाची पूजा करत असताना म्हणजे देवपूजेत पु ते देवाचे फोटो वगैरे पुसवतात ना, त्यावेळेस तुम्हाला काय दिसलं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पण नंतर खूप घाबरले होते, कारण की अगोदर माझं लक्षच नाही गेलं त्याच्यावर, त्याच्यामुळं. तर तुम्ही नक्की चेक करा, बारीक नजरेने बघा, नक्की तुम्हाला दिसेल. नक्की मला कमेंटमध्ये सांगा ते काय होतं, तुम्हाला काय दिसलं ते. तर नंतर मग सगळे मस्त अशी देवाला पूजा वगैरे करायची होती. त्याच्या अगोदर मला चला मस्त असा दिवा लावून घेऊ, कारण मी देवपूजा करायच्या अगोदर कंटिन्यू दिवा लावून घेते, नंतरच हळदी कुंकू लावत असते देवांना. आणि आज सोमवार पण होता, तर मग इथं पांढरे फुलं पण होते. मला चला पांढरे फुलं पण शत म्हणजे मम्मी तोडून आणायला गेलेली होती, दारातच आहेत आपल्या जुईचे पांढरे फुलं. तर बघा इथं मस्त असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि देवाची पूजा केल्याच्या नंतर एक आपल्या अंगात एक वेगळीच एनर्जी पण येते आणि आपल्या घरातही असं मस्त वातावरण होतं की म्हणजे कसं आळस वगैरे काही जरी आलेलं असलं ना तरी ते म्हणजे हो निघून जातं आपल्या ह्याच्यातून. ते पूजा केल्यावर वेगळंच तर माणसाच्या ह्याच्यात ही येते, आपण काय म्हणतात तरतरी येते, असं काय आहे. त्यानंतर आम्हाला महादेवाला पण जायचं होतं, तर त्याचाही व्हिडिओ तुम्ही पुढं बघत राहा, कंटिन्यू करा. आणि त्या वृक्षाची लोटबोट चालली होती रांगोळीसाठी, कारण तिलाही रांगोळ काढायची होती, पण मी तिला म्हणत होते तू बाहेर रांगोळ काढ. तर बघा इथं माझी रांगोळ रेडी झालेली होती.
तर पाहू शकता आता मला बनवायचे आहेत गुलाबजाम. त्यातलं पॅकेट गोविंदाचं पॅकेट आहे, गोविंद गोविंद पॅकेट आहे. आणि याचे रेडीमेड म्हणजे आपलं पॅकेट आहे ना, याचे मला गुलाबजामुन बनवायचे आहेत. कारण इथं खवा काय इकडं अवेलेबल म्हणजे भेटत नाही. आपल्या सिटी ठिकाणी तरी भेटतो, पण इकडं खवा वगैरे काय भेटत नाही, त्याच्यामुळं आयता पॅकेटच करायचं आहे. तर म्हणलं चला, कारण आता उद्या आम्हाला जायचं आहे आमच्या सासरी, त्याच्यामुळं चला आज मग मम्मी म्हणले आहे तोपर्यंत करून घ्या, कारण मुलांना खूप गोड आवडतं खायला. त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण गुलाबजामुन बनवून घेऊ, चला भेटू मग नंतर. असं काही ह्या खवा आहे आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं मिक्स केलेलं असते. आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पूड पण टाकणार आहोत, पण ती पाकामध्ये टाकणार आहेत. आणि कोणी कोणी केसर पण टाकतात, केसर नाही आहे माझ्याकडे इथं, कशाचं आपल्या इकडं नाही भेटत. आणि जरी आपल्याकडं खेड्यागावातले कोणी खात पण नाही, त्याच्यामुळं इथं मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकणार आहे. आणि इथं मी घेतलेलं आहे दूध, कारण हे मी मळणार आहे दुधामध्ये. तर तुम्ही आयत्या पॅकेटचे गुलाबजामुन कसे बनवता ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी तसंच बनवते. तर पाहू शकता आता मी मस्त असं हे असे गिठोळ्या गिठोळ्या झालेल्या राहतात ना ह्याच्यात, मस्त असं फोडून घेणार आहे आणि मस्त असं दुधात मळून घेणार. तर बघा मी तुम्हाला पुढं दाखवतेच कसे आपले गुलाबजामुन कसे बनवतात कसे नाही. तर बघू आता काय होते काय नाही. <laughs> चला. ए पिल्या कुठं गेली तू? हा दिसली दिसली दिसली.
परत कुठं गेली? परत कुठं गेली?
सगळे म्हणत होते नको तर नाही का आली, नको तर नाही का आली.
काय दाखवू तुला?
हा
इकडे.
नंतर आम्ही आलो महादेवाची पूजा करायला. असं काही महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये तर बघा तीन पिंड्या आहेत. ही मधली जी पिंड आहे ती आता नवीन बसवलेली आहे. त्याच्या मागचं हे रहस्य काही आहे ते तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. तर आता कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्याच्यामुळे मी स्पीड वाढवलेलं आहे. नंतर मम्मीची दिदीची पूजा वगैरे करून झाली. नंतर मी ही पूजा करून घेतली आहे मस्त शिवशंभोची आपल्या. तर तुम्हाला पि म्हणजे मंदिरामधल्या पिंड्या कशा वाटल्या कशा नक्की सांगा. आणि जी पिंडीचा मोठा कार्यक्रम केलेला होता त्यावेळेस काही मी येऊ नाही शकले, म्हणून म्हणलं चला सोमवारच्या निमित्ताने आपले दर्शन होऊन जाईल. आणि इकडं पाठीमागं ब्रह्म विष्णू महेश याची मूर्ती होती आणि एका साईडला एका कोपऱ्यात एक गणपती बाप्पांची म हे होते मूर्ती होती. तर कशा वाटत्या तुम्हाला आमचं महादेवाच्या मंदिरामधल्या मूर्ती ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
मस्त अशी पूजा वगैरे चालली होती. मग नंतर मी मला आता चला ह्या ब्रह्म विष्णू महेश यांची पण पूजा करून घेऊ आपण. असं भस्म वगैरे लावून पूजा वगैरे केली. इकडं मुलांचा खूप गोंधळ चाललेला होता, त्याच्यामुळे चला आवरता आवरता चाललं होतं पूजा. जशी काय आहे तशी आपली साधी पूजा केली. आणि म्हणजे इथं मम्मी हळदी कुंकू लावत होते, पण मम्मी म्हणली हळदी कुंकू नको लावू, हळदी कुंकू नाही लावत. पण मला काय वाटलं ते अगोदर लावलेलं होतं म्हणून मी पण लावत होते, मला माहीत नव्हतं. मग मम्मीने सांगितलं, मग मी नाही फक्त भस्मच लावलेलं होतं, मग हळदी कुंकू वगैरे नाही लावलं. नंतर मस्त असं दर्शन घेतलं. तिथं बेलाचं झाड पण होतं, पण ते काय म्हणते सोमवारी बेलाचे पानं तोडू नये, ते अगोदर तोडून न्यायला पाहिजे होते, म्हणून आम्ही काय बेलाचे पानं वगैरे नाही वाहिले. तर म्हटलं चला आता मस्त असं दर्शन घेऊ. त्यानंतर मस्त असं दर्शन घेतलं शिवशंभोचं आपल्या.
मेरा भाई.
मेरा भाई.